समृद्धी महामार्गावर दिनांक तीन फेब्रुवारी रोजी रात्री समृद्धी महामार्ग लेन नंबर एकशे बावन्न व एकशे त्रेपन्नच्या मधात अवैध मार्गाने जनावरे वाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी नागपूरकडून पुणे येथे अडतीस जनावरे घेऊन जात असताना ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस बी पी अठ्ठेचाळीस पंधरा रोडवर उभ्या असलेल्या ट्रकला धडकला. त्यामुळे ट्रकमध्ये अवैधरित्या गौमातेची व गौवंशाची तस्करी होत आहे ही गोष्ट उघडकीस आली. अपघात झाला ते स्थळ मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असल्यामुळे मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ दखल घेऊन त्यांनी पशुधन विकास अधिकारी पापड यांच्याशी संपर्क साधला. जखमी जनावरांवर औषधोपचार करण्यासाठी डॉक्टर हेमंत जाधव, पशुधन विकास अधिकारी पापड, डॉक्टर निरंजन डांगे, पशुधन पर्यवेक्षक फुलामला, डॉक्टर राजीव गाडगे, पशुधन पर्यवेक्षक भुगाव, डॉक्टर देवानंद पायगन, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी मंगरूळ चव्हाळा यांची टीम घटनास्थळी हजर झाली. जखमी पशूंची तपासणी केली व अडतीस जनावरांपैकी दहा जनावरांना मृत घोषित केले. उर्वरित अठ्ठावीस जनावरांवर योग्य तो औषधोपचार करून त्यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख गौशाळा कनी मिर्झापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर येथे पाठविण्यात आले व मृत जनावरांचे पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या पडीत जागेवर विधिवत पूजन करून पुरण्यात आणले. त्यावेळी मंगरूळ चव्हाळाचे कर्तव्यदक्षक ठाणेदार रवींद्रजी बारड, मनोज सावरकर, पी एस I व पोलीस अंमलदार, हवालदार तर इतर कर्मचारी हजर होते. पुढील तपास मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार व त्यांचे सहकारी करत आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता शिवनी रसलापूर येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.